लढायला किल्लेदार आणि मताला देणगीदार ही मानसिकता बदलणार कधी? हातकणंगले लोकसभा मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांना तिसऱ्या क्रमांकाची मते मिळाल्यामुळं स्वाभिमानी शेतकऱ्यांमध्ये निराशेचं वातावरण. लोकसभा निवडणुकीचा निकाल काल लागला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने हे तेरा हजार चारशे सव्वीस मतांनी विजयी झाले. माने यांना पाच लाख वीस हजार एकशे नव्वद तर दुसऱ्या क्रमांकाचे उमेदवार सतेज पाटील सरुडकर यांना पाच लाख सहा हजार सातशे चौसष्ट इतकी मते मिळाली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांना अवघी एक लाख एकोणऐंशी हजार आठशे पन्नास मते मिळाल्यानं ते तिसऱ्या स्थानावर गेले. या मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं तिरंगी लढत झाली. अपक्षासह एकूण सत्तावीस उमेदवार रिंगणात होते. निवडणूक जाहीर होताच या मतदारसंघात धैर्यशील माने यांच्या विरोधात वातावरण होतं, त्यामुळे त्यांची उमेदवारी जाहीर होण्यास देखील वेळ लागला होता. अशातच महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील सरुडकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यामुळं मतविभाजनाच्या फायद्यात आणि शेतकरी सामर्थ्याच्या बळावर राजू शेट्टी यांचा विजय निश्चित मानला जात होता, पण प्रत्यक्षात तसं झालं नाही. या निवडणुकीमध्ये करोडो रुपयांचा चुराडा झाला आणि धनशक्ती विजयी झाली. त्यामुळं लढायला किल्लेदार आणि मताला देणगीदार अशी भावना स्वाभिमानी शेतकऱ्यांच्यामध्ये व्यक्त होत आहे. विषय एफ आर पीचा असो किंवा केंद्र सरकारचं एखादं शेतकरी विरोधी धोरण असो, शेतकऱ्यांच्या हितासाठी माजी खासदार राजू शेट्टी यांनी असंख्य आंदोलनांच्या माध्यमातून अभ्यासपूर्ण आवाज उठवला आहे. त्याचं फलित देखील शेतकरी वर्गाला मिळालं आहे, परंतु त्याची परतफेड या निवडणुकीत न झाल्याचं चित्र पाहावयास मिळतंय. शेतकरी बहुल असलेल्या शिरोळ, हातकणंगले आणि वाळवा तसेच शिराळा या मतदारसंघात देखील राजू शेट्टी यांना तिसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. त्यामुळं लढायला किल्लेदार आणि मताला देणगीदार अशी भावना स्वाभिमानी शेतकऱ्यांच्यामध्ये निर्माण झाली आहे. दरम्यान राजू शेट्टी यांच्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील या मोठ्या पराभवामुळं शेतकरी चळवळीसमोर कारखानदारांचं, भांडवलदाराचं आणि धनशक्तीचं एक मोठं आव्हान निर्माण झालंय. हे आव्हान मोडून काढण्यासाठी लोकसभेची पुनरावृत्ती आगामी विधानसभेमध्ये होऊ नये याचं आत्मचिंतन आता शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे, असं मत जाणकारांच्याकडून व्यक्त करण्यात येत आहे. प्रतिनिधी संदीप मुळे, Maharashtra Janman Varta, Kolhapur.